सुरूरच्या मालकांचं रूप जेवढं शांत, तेवढंच ते शत्रूसाठी भयानक आहे. अघोरी शक्तींना वश करणारा हा योद्धा तामसिक शक्तींचाही स्वामी आहे. धावजी बाबा हे केवळ एक संत नव्हते, तर ते अघोरी शक्तींशी लढणारे एक योद्धा होते. अनेक प्रकार चेडा, गोटा, भूत, प्रेत, पिशाच, यक्षिणी, डाकिणी, जीन, जिन्नाद अनेक उग्र शक्ती वश करताना त्यांना अनेक उग्र साधना कराव्या लागल्या होत्या. अनेकांच्या श्रद्धेनुसार ज्या अर्थी बाबांनी अघोरी आणि तामसिक शक्तींवर भूत पिशाच विजय मिळवला, त्या शक्तींना शांत ठेवण्यासाठी बाबांच्या दरबारात अंडरोट, चिलीम आणि काही ठिकाणी मद्य, दारू अर्पण करण्याची पद्धत आहे. ही पद्धत प्रामुख्याने बाबांच्या संरक्षक रूपासाठी, चेडासाठी किंवा बाबांच्या उग्र रूपाला शांत करण्यासाठी वापरली जाते. असे मानले जाते की ध्यानाच्या वेळी किंवा अघोरी शक्तींशी मुकाबला करताना एकाग्रता आणि शक्ती टिकवून ठेवण्यासाठी बाबा चिलीम ओढत असत. आजही अनेक भक्त नवस फेडताना बाबांच्या नावाने चिलीम अर्पण करतात. बाबांना तामसिक गोष्टी चालतात याचा अर्थ असा नाही की ते व्यसनी होते. उलट विषाने विष मारणे या न्यायाने त्यांनी त्या अघोरी शक्तींना त्यांच्याच भाषेत वश केले होते. बाबांचे हे रूप त्यांच्या शत्रूंसाठी काळ होतं, तर भक्तांसाठी मायेची सावली होतं. बाबांना नैवेद्यात अंडरोट आणि चिलीम प्रिय आहे. सिगरेट आणि दारूचा नैवेद्य हा त्यांच्या त्या उग्र रूपाला शांत करण्यासाठी दिला जातो, ज्या रूपाने सात मुखी चेडाला नमवलं होतं. दोन हजार पंचवीसचा शेवट करताना हे लक्षात ठेवा की बाबा फक्त आशीर्वाद देत नाहीत, तर ते तुमच्या मागे उभे राहून संकटांचा संहार करतात. अन्यायाविरुद्ध उभा राहणारा हा वाघ आहे. भक्ती सात्विक असो वा तामसिक, बाबा फक्त काळजातील श्रद्धेला पावतात. बोलत्या सुरूरचे मालक धावजी बाबाच चांगभलं.